नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. धरण लगतच्या शेतकऱ्यांचा अनाळा साठवण तलावासह कंडारीला पाणी सोडण्यास विरोध कायम. कंडारी कालव्यात सोडलेले पाणी वाया जात असल्याचा आरोप. पाणी सोडल्यास धरणग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होणार, निवेदनात केला दावा. पाणी सोडण्यास विरोध, तहसीलदार यांना मागणीचं निवेदन. कंडारीचे शेतकरी मात्र पाणी सोडण्याच्या मागणीवर ठाम. सीना कोळेगाव धरणातून भोत्रा बंधाऱ्यात पाणी सोडण्यास परवानगी. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत पालकमंत्र्यांची परवानगी.
सीना कोळगाव धरणातून पाण्याचा जो गरज नसताना कॅनलला सोडले जाते की ज्या शेतकऱ्यांची खाली उन्हाळ्याच्या दिवसात पिकंसुद्धा नाहीत, परंतु विनाकारण ते पाणी सोडलं जाते आणि ते पाणी आपण जर पाहिलं तर आज सीना कोळगाव 3 वर्षाच्या नंतर आज भरलेलं आहे आणि विनाकारण जर पाणी असं सोडलं तर आहे त्या धरणातलं पाणी कमी होणार आहे आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जे त्यांनी पिकं वगैरे केलीत आहेत त्यांना अतोनात.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणातून अनाळा साठवण तलाव व कंडारी कालव्यात पाणी सोडण्यास धरण लगतच्या शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. तहसीलदार व सीना कोळेगाव कार्यालयाचे कार्यकारी अभियंता यांना धरणग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सीना कोळेगाव धरणासाठी बागायती जमिनी संपादित झाल्या असून अद्यापपर्यंत संपूर्ण मावेजा मिळाला नाही. कंडारी कालवा नादुरुस्त असल्यानं कालव्यात गाळ साठून झाडे वाढलेली आहे. त्यामुळे पाणी फुटून ओढा वगळीने वाहून जात आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतात जात असल्यानं पिकांचं नुकसान होत आहे. तसेच अनाळा साठवण तलाव साकत प्रकल्पमध्ये पाणी सोडण्याची कोणतीही कायदेशीर तरतूद नाही. त्यामुळे धरणातील पाणी कमी होत आहे. लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी बँकेचे व खाजगी सावकार यांच्याकडून कर्ज काढून पिकांची लागवड केली आहे. जर असाच पाणी उपसा सुरू राहिला तर आत्महत्याची वेळ येणार असल्याचं म्हटलं आहे. यावेळी डोंजा, सोनारी, भोंजा, कुंभेजा या गावातील शेतकरी उपस्थित होते. सीना कोळेगाव धरणातील पाणी वाटपासंदर्भात दिनांक 10 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात कालवा समितीची बैठक घेण्यात आली.
पालकमंत्री या बैठकीत ऑनलाईन सहभागी झाले होते. शेतकऱ्यांना नियोजनबद्ध पद्धतीनं सिंचनासाठी पुरेसे पाणी उपलब्ध करून द्यावे, तसेच नागरी पाणी पुरवठा योजनांच्या माध्यमातून शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांना शुद्ध पाणी मिळेल याची दक्षता घ्यावी. तसेच सीना कोळेगाव प्रकल्पाअंतर्गत भोत्रा कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्यात नियमित पाणी सोडले गेले पाहिजे. त्यामुळे 350 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल आणि भूजल पातळी वाढण्यास मदत होईल, असं पालकमंत्री म्हणाले. या बैठकीत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील घाडगे यांनी देखील ऑनलाईन सहभाग घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण लातूरच्या अधीक्षक अभियंता तथा प्रशासक रुपाली ठोंबरे, धाराशिवचे अधीक्षक अभियंता थोरात, कार्यकारी अभियंता AN Patil, Sina Kolegaon व निम्न तेरणा प्रकल्प विभागाच्या अधिकारी सीना कोळेगाव व निम्न तेरणा प्रकल्प विभागाच्या कार्यकारी अभियंता श्रीमती KV Kalekar, तसेच धाराशिव पाटबंधारे मंडळाचे सहाय्यक अधीक्षक अभियंता CR Patil आणि निम्न तेरणा प्रकल्पाचे उपविभागीय अभियंता NB Patil उपस्थित होते.
तुम्ही कोणत्या गावचे शेतकरी आहेत तुम्ही?
कौडगाव.
कौडगाव. बरं, काय काय तुमची काय मागणी आहे?
आज आम्ही तहसीलदारकडे हे मागणी केली सर्व सीना कोळेगाव परिसरातील शेतकऱ्यांनी की हे जे पाणी आहे हे पाणी सर्व साकत कॅनल असेल, कंडारी कॅनल असेल, आनाळा साठवण तलाव असेल, ह्या तलावामध्ये पाणी सोडताना ही सर्व तुम्ही सर्वे करा अगोदर कॅनलचा. कॅनलची कामच पूर्ण नाहीत, पाणीच पुढं जात नाही आणि उगाच काहीतरी खोडसाळून येऊन प्रशासनाला निवेदन द्यायची, पाणी सोडा, हे करा, ते करा. गेल्या वर्षी पण असंच झालं आणि आता पण 15 दिवस झालं पाणी सोडलंय. अक्षरशः माझ्या अंदाजाने 4 ते 5 फूट पाण्याची हाईट कमी झाली आणि हे सर्व पाणी कुठल्या शेतकऱ्याला, रब्बी हंगाम पूर्ण गेला, उन्हाळा हंगाम चालू झालाय आणि ह्यांना कुठलीही कायद्यात तरतूद नाही. आणि जर असेल तर ते आम्हाला दाखवावी.
म्हणजे पाणी सोडू नये अशी मागणी केली का?
पाणी सोडू नये अशी आमची सगळ्याची ठाम मागणी.
त्यांचे ऊसाचे क्षेत्र असतील काय त्या शेतकऱ्यांचे?
ऊसाचं झिरो क्षेत्र आहे कंडारीच्या ह्याच्यात.
मागणीच नाही त्यांची, रब्बीसाठी मागणी.
फक्त रबीसाठी मागणी आहे.
मग एवढं कशासाठी त्यांनी लावून धरले की आमची पिकं जळायला लागलेत, अशी त्यांची पण मागणी आलेली आहे.
हा, ते पण शेतकरी आहेत, आम्ही त्यांना विरोध करू शकत नाही. त्यांनी तर सध्या प्रशासनानं त्याचे निरीक्षण करून योग्य ती कार्यवाही करावी.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.